साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई हे त्यांच्या जलद कार्यपद्धतीमुळं प्रचलित आहेत. त्यांच्याकडे एखादा प्रश्न आला की तडीस लावण्यास त्यांचा हातखंडा आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सरकारी काम आणि सहा महिने थांब ही म्हण आपल्याला केवळ माहिती नाही तर अनेकांनी अनुभवली देखील असेल. कारण शासकीय काम म्हटलं की कार्यालयात हेलपाटे मारा, सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या मागं लागा असंच असतं. त्यामुळं सामान्य माणूस वैतागून जातो. सरकारी कार्यालयात कधी कधी फोनही उचलला जात नाही. मात्र जर तुमचं काम होत नसेल आणि तुम्ही सरकारी कार्यालयातील लँडलाईनवर फोन केल्यानंतर चक्क पालकमंत्रीच फोन उचलत असतील तर तर सुखद धक्काच म्हणावा लागेल ना? साताऱ्यातही एक अशीच घटना घडली. एका वकिलाचं सातबाऱ्यासंदर्भातील गेल्या अनेक दिवसापासून पेंडिंग असलेलं काम झटक्यात मार्गी लागलं. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई हे त्यांच्या जलद कार्यपद्धतीमुळे प्रचलित आहेत. त्यांच्याकडे एखादा प्रश्न आला की तडीस लावण्याचा त्यांचा हातखंडा आहे. सातारा दौऱ्यावर असताना जिल्हाधिकारी कार्यालयातील दालनात असाच एक प्रत्यय आज पत्रकार परिषद सुरू असताना आला. पत्रकार परिषद सुरू असताना अचानक जिल्हाधिकाऱ्यांच्या टेबलावरील लँडलाईन फोनची रिंग वाजली आणि तो वाजत असलेला फोन थेट पालकमंत्र्यांनी उचलला. फोनवरून बोलणारी व्यक्ती बऱ्याच दिवसापासून सातबारा दुरुस्तीच्या कामासाठी सरकारी कार्यालयामध्ये हेलपाटे मारत होती. त्याची तक्रार त्यांनी जिल्हाधिकारी यांना करण्यासाठी फोन केला आणि योगायोगानं थेट पालकमंत्र्यांनीच हा फोन उचलला. त्यावेळी जिल्हाधिकारी समजून संबंधित व्यक्तीने स्वतःची तक्रार केली, त्याचं गाऱ्हाणं मांडलं. त्यावर पालकमंत्र्यांनी त्यांचा प्रश्न समजून घेऊन मी पालकमंत्री बोलतोय असा सुखद धक्का संबंधित व्यक्तीला दिला. तसेच तुमचं काम करून देतो म्हणत फोन ठेवला. त्यानंतर शंभूराज देसाई यांनी प्रांताधिकाऱ्यांना फोन लावून तात्काळ हा प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना फोनवरून दिल्या. दरम्यान शंभूराज देसाईंच्या या तत्परतेनं योगायोगानं एका वकिलाचं अडलेलं काम मार्गी लागलं. त्यामुळे फोन करणाऱ्या व्यक्तीने शंभूराज देसाई यांचे आभार मानले.